आज भारतात घटस्फोट ही एक ओळखीची गोष्ट झाली आहे. पण कल्पना करा, एक काळ असा होता जेव्हा घटस्फोट घेणं तर दूरच, त्याचं नाव घेणंसुद्धा गुन्ह्यासारखं मानलं जायचं. आणि अशाच काळात शतकांपूर्वी एका तरुणीने समाज, कायदा आणि रूढींना आव्हान दिलं. ही कथा आहे भारतातील पहिल्या कायदेशीर घटस्फोटाची आणि त्या धाडसी महिलेचं नाव आहे रुखमाबाई राऊत. सन 1885चा भारत. तेव्हा मुलींचं आयुष्य जन्मापासूनच ठरलेलं असायचं. अवघ्या 11व्या वर्षी रुक्माबाईंचं लग्न झालं. पतीचं नाव दादाजी भिकाजी. वय अवघं 19 वर्ष. पण रुक्माबाई इतरांपेक्षा वेगळ्या होत्या. लग्नानंतरही त्या पतीसोबत राहायला गेल्या नाहीत. त्यांना शिकायचं होतं. त्यांना डॉक्टर व्हायचं होतं. त्या काळात हे स्वप्न पाहणंसुद्धा बंडखोरी मानली जायची. रुक्माबाईंनी पतीसोबत राहण्यास स्पष्ट नकार दिल्यानंतर दादाजी भिकाजी यांनी थेट न्यायालयात दावा दाखल केला. हा खटला केवळ दोन व्यक्तींमधील नव्हता, तो होता स्त्रीच्या स्वातंत्र्याचा आणि पुरुषसत्ताक व्यवस्थेचा संघर्ष. 1887मध्ये न्यायालयाचा निर्णय आला. रुक्माबाईंनी पतीसोबत राहावं, नाहीतर 6 महिन्यांचा तुरुंगवास भोगावा. समाज हादरला आणि रुक्माबाईंनी इतिहास घडवणारा निर्णय घेतला, पतीसोबत राहण्याऐवजी तुरुंगवास स्वीकारण्याचा. रुक्माबाईंचं धैर्य इथेच थांबलं नाही. त्यांनी A Hindu Lady या टोपण नावाने the times of इंडियामध्ये लेख लिहिले. या लेखांमधून त्यांनी बालविवाह, स्त्री अधिकार आणि जबरदस्तीच्या विवाहावर परखड भाष्य केलं. हा आवाज इतका प्रभावी ठरला की तो थेट ब्रिटिश सत्तेपर्यंत पोहोचला आणि अखेर राणी व्हिक्टोरिया यांच्यापर्यंतही. राणी व्हिक्टोरियांच्या हस्तक्षेपानंतर रुक्माबाईंच्या बाजूने अंतिम निर्णय देण्यात आला. भारतामध्ये पहिल्यांदाच एका महिलेला कायदेशीर घटस्फोट मिळाला. हा केवळ एका स्त्रीचा विजय नव्हता, तो होता संपूर्ण भारतीय महिलांसाठी उघडलेला नवा मार्ग. रुक्माबाई लढ्यांमुळे बालविवाहावर देशभरात चर्चा सुरू झाली. लग्नाचं किमान वय वाढवण्याच्या दिशेने पावलं उचलली गेली. महिला शिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलू लागला. घटस्फोटानंतर रुक्माबाईंनी London School of Medicine for Women येथे शिक्षण घेतले. भारतामध्ये परतल्यानंतर त्यांनी तब्बल 35 वर्षे महिलांची वैद्यकीय सेवा केली आणि डॉक्टर म्हणून इतिहास घडवला. ज्या काळात स्त्रीचं बोलणंही गुन्हा मानलं जायचं, त्या काळात रुक्माबाईंनी उभं राहून सांगितलं, माझं आयुष्य माझा निर्णय. आजही स्वतःच्या हक्कासाठी उभं राहणं धैर्य शोधणाऱ्या प्रत्येक महिलेसाठी रुखमाबाई राऊत हे केवळ इतिहासातील नाव नाही, त्या आहेत एक जिवंत प्रेरणा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.